वधूवरांनी वृक्षारोपण करूनच केला गृहप्रवेश, अनोखा उपक्रमाचे कौतुक. निंबळक, तालुका तासगाव येथील वधूवर चिरंजीव अमृत आणि सौ रुपाली यांनी आपल्या लग्न सोहळ्यातून घरी न जाता आपल्या शेतात वृक्षारोपण करून गृहप्रवेश केला. निंबळक येथील माजी सरपंच अधिकराव साळुंखे यांचा मुलगा अमृत यांचा विवाह वज्रचोंडे येथील पांडुरंग शिंदे यांची कन्या रुपाली हिच्याशी विवाह सोहळा पार पडल्यानंतर वधूवरांनी घरी न जाता शेतात वृक्षारोपण करून घरी जाण्याचा निर्णय घेतला. पुणे इथं नोकरी करणाऱ्या अमृताच्या निर्णयाचे दोन्ही घरच्यांनी स्वागत करत मान्यता दिली. प्रत्येक वर्षी वाढते तापमान आणि होणारा त्रास लक्षात घेता वृक्षारोपण अनेक पर्यावरणीय समस्या जसे की जंगलतोड, मातीची धूप, अर्धशुष्क भागात वाळवंटीकरण, ग्लोबल वॉर्मिंग आणि म्हणूनच पर्यावरणाचे सौंदर्य आणि संतुलन वाढवते. झाडे हानिकारक वायू शोषून घेतात आणि ऑक्सिजन उत्सर्जित करतात. परिणामी ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. प्रत्येकाने वृक्षारोपण करणं आवश्यक आहे. निंबळक येथील वधूवरांनी पर्यावरणाचं रक्षण करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य पार पाडलं आहे. झाडं हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषून शुद्ध ऑक्सिजन निर्माण करतात. यावर्षी कृषी विज्ञान केंद्र किर्लोस आणि छत्रपती शिवाजी कृषी विद्यालय किर्लोस ओरोस यांच्या वतीने आणि वन खाते व अन्य खात्यांच्या सहकार्याने हजारो वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट असतं. शासनास आणि निसर्गास उपयुक्त अशा उपक्रमास आपल्या कुटुंबातील सदस्य संख्येइतके वृक्षारोपण करून नवीन उपक्रम राबवला असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Power Marathi news network, Ganesh Nikam, Tasgaon. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.